हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या मोस्ट ट्रेंडिंग सोन्याचे कुंडल कानातल्यांचे डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जर तुम्हीही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर या ट्रेंडिंग इयरिंग्स डिझाईन्स नक्की पहा. सध्या अशा कुंडल लॉक इयरिंग्स डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या इयरिंग्स दोन ते साडेतीन ग्रॅममध्ये बनतात. स्मार्ट, स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यासाठी अशा इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि लुकमध्ये या इयरिंग्स अवेलेबल आहेत. डेली यूजसाठी अशा इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. कार्यक्रमामध्ये देखील घालू शकता. खूपच मॉडर्न, स्टायलिश दिसतात. यामध्ये कास्टिंग डिझाईन्स अशा खूपच रिच आणि रॉयल आहेत. ड्रॉपलाईन डिझाईनच्या अशा इयरिंग्स अधिक स्टायलिश दिसतात. डायमंडमध्ये अशा इयरिंग्स डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. ड्रेसवर, साडीवर खूपच स्टनिंग आणि गॉर्जस दिसतात. यंग लुक मिळतो. जर तुम्हाला लॉंग इयरिंग्स घालायला आवडत असतील तर यामध्ये अशा चेन पॅटर्न डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्वच डिझाईन्स या मॉडर्न वेअर आहेत, फॅन्सी आहेत, ट्रेंडिंग आहेत. अशा इयरिंगची सध्या खूपच डिमांड आहे. भरपूर स्त्रिया, मुली अशा इयरिंग्स बनवून घेत आहेत. तुम्ही देखील सेम डिझाईन बनवून घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या डिझाईन्स तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईनचे इयरिंग्स बनवून घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर फॅन्सी लेटेस्ट डिझाईन्स ॲड केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.